हाय फ्रेंड्स, चला तर आज बनवूया खमंग खुसखुशीत अशा चविष्ट पालक वड्या. तर आपण कोथिंबीर वडी, अळूवडी बनवतो तशाच साध्या सोप्या पद्धतीने आपण भरपूर टिप्ससह ही पालकवडी बनवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकतात किती चांगल्या या शिजल्या गेलेल्या आहेत आणि मस्त याच्या वड्या कापता येत आहेत. तर दिसत आहेत ना एकदम भारी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजेल की किती सोपी ही रेसिपी आहे. चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी पालक घेतलेला आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला आहे. तर पालक धुतल्यानंतर चाळणीमध्ये थोडा वेळ तसाच ठेवायचा, म्हणजे त्यामधलं पाणी निथळलं जाईल आणि मग बारीक चिरून घ्यायचं आहे. जर जास्त प्रमाणात पाणी जर राहिलं पालकमध्ये तर तेवढंच आपल्याला बेसन वाढवावं लागेल. त्यासाठी पालकामधलं पाणी निथळून घ्यायचे व्यवस्थित. आता यामध्ये आपण बेसन टाकून घेऊयात. तर इथे मी 2 वाटी पालक घेतलेला आहे बारीक चिरून, त्यासाठी ते मी आता 5 चमचे बेसन टाकून घेतले आणि त्याच चमच्याने 5 चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे वड्या चांगल्या कुरकुरीत क्रिस्पी बनतात, खमंगच चवीच्या होतात. तर आता त्यामध्ये हळद टाकली आहे पाव चमचा, ओवा घेतलेला आहे 1 चमचा, ओवासुद्धा चोळून टाकायचा आहे. तर ओव्याचा स्वाद खूप चांगला लागतो वड्यांमध्ये, भज्यांमध्ये, तर नक्की आवर्जून टाकावं. इथे 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, हे पांढरे तीळ आहेत, 2 चमचे टाकले. आता पाव चमचा आपण धना पावडर टाकून घेऊयात. आता आपण यामध्ये मिरचीचं वाटण टाकूयात. तर इथे मी 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरे आणि 8-9 लसूण पाकळ्या घेतल्यात. हे जाडसर मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकून. तुम्ही हे मिक्सरवरती सुद्धा जाडसर फिरवून घेऊ शकतात. तर लसूण, मिरची आणि जिरे कुटताना मी थोडं मीठ टाकलेलं, त्यामुळे आता इथे अंदाजानेच मीठ टाकून घेते. तुम्ही चवीनुसार मीठ टाकून घ्या. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात हाताने. तर मिरची, मसाले सर्व व्यवस्थित पालकला लागायला हवेत. तर पाणी न टाकता आपण हे सर्व अगोदर मिक्स करूयात. आता इथे पालकच्या भाजीमध्ये किती ओलावा आहे त्यानुसार आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर लागलंच तर बेसन आणखीन आपण परत टाकून घेऊयात. तर आता हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घेतलेले. तिथे मसाले, मिरची सर्व व्यवस्थित पालकला लागलेले. आता आपण लागेल तसं यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर पाणी आपण थोडं थोडं टाकून घेऊयात. आता हे व्यवस्थित आपण पिठाचा गोळा मळून घेऊया. तर हाताने दाबून दाबून हे व्यवस्थित मळून घ्यायचे आपल्याला. तुम्ही कधी जर पालकच्या वड्या बनवल्या नसतील तर नक्की अशा पद्धतीने वड्या करून पहा. नेहमीच आपण अळूवडी किंवा कोथिंबीर वडी बनवत असतो, तर पालकची वडी ही तितकी चविष्ट लागते. नक्की एकदा ट्राय करा. अशा पद्धतीने आपण घरचं साहित्य वापरलेलं आहे. तर आता इथे मला बेसन कमी वाटत आहे म्हणून मी इथे 2 ते 3 चमचे बेसन परत टाकून घेतले. आता हे परत एकजीव करून घेऊयात. आणि अगदी झटपट या वड्या होतात. तर इथे आता आपण व्यवस्थित हे पिठाचा गोळा मळून घेतला आहे. तर असा हा सैलसर गोळा आपल्याला पिठाचा मळून घ्यायचा आहे. तिथे पाहू शकतात. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स केले. आता हाताला तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं. तर अगोदर मी हात धुवून घेते. तर आता इथे आपण हाताला थोडं तेल लावून घेतले आणि आता याचे आपण रोल करून घेऊयात. तर इथे मी 2 रोल बनवून घेणार आहे. तर चाळणीला अगोदरच तेल लावून ठेवायचं आहे. आपण हे रोल शिजण्यासाठी ठेवून घेणार आहोत, त्यामुळे पीठ भिजवायच्या अगोदरच चाळणीला तेल लावून ठेवायचं, म्हणजे पटकन हे रोल चाळणीमध्ये ठेवता येतात. तर असा हा पहिला रोल बनवून घेतलेला आहे. तर दुसरासुद्धा सेम असाच आपण रोल बनवून घेऊयात. तर चाळणीला मी तेल अगोदरच लावून घेतलेलं, तर राहिलेलंसुद्धा पीठ सर्व घेऊन याचासुद्धा रोल बनवून घेऊयात. तर हाताला परत एकदा थोडं तेल लावून घ्यायचे आणि सेम असाच रोल बनवून घ्यायचा आहे आपल्याला. भांड्याला राहिलेलं सुद्धा पीठ आपण चमच्याने काढून घेतलेलं आहे आणि हा एक दुसरा रोल बनवून घेतला आहे. तर आपले दोन्ही रोल तयार झालेले आहेत स्टीम करण्यासाठी. तर आता आपण हे स्टीम करून घेऊयात. तर पातेल्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून घेतले. तर पाण्याला चांगली उकळी येईल असं पाणी तापलेलं असावं. तुम्हाला वाफ दिसतीये. तर आता आपण ही चाळणी पातेल्यावरती ठेवून घेऊयात आणि वरून झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिट या वड्याचं मिश्रण आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता 10 मिनिटांनंतर व्यवस्थित आपले पालकचे रोल शिजलेले आहेत. आता इथे थंड करून घेतलेत. तर पूर्णपणे हे थंड होऊ द्यायचेत आणि नंतरच या वड्या कापायला घ्यायच्यात आपल्याला. तर हे रोल चांगले थंड झालेले आहेत आणि खूप चांगले 10 मिनिटांमध्ये शिजलेले सुद्धा आहेत. तुम्हाला मी ते कापून दाखवते. आता आपण मीडियम साईजचे याचे वड्या कापून घेऊयात. तर हे पहा, एवढ्या अंतरावरती एवढ्या साईजच्या आपण वड्या कापून घेणार आहोत. म्हणजे तळल्या की ह्या व्यवस्थित कुरकुरीत बनतात आणि खायलासुद्धा खूप छान खमंग लागतात. तर अशा सर्व वड्या आपण कापून घेऊयात.
तर पालकच्या वड्यांचं पीठ व्यवस्थित शिजलं गेलं की व्यवस्थित या वड्या कापता येतात. तुम्ही तर पाहिलंच आहे, चाळणीला अजिबात पीठ चिकटलेलं नव्हतं, व्यवस्थित हे रोल निघले होते. आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हे कापून घ्यायचे आहेत आपल्याला वड्या. तर सेम अशाच पद्धतीने दुसरासुद्धा मी रोल कापून घेणार आहे. आता आपण दोन्ही रोल कापून घेतलेत, तळून घेऊयात. तर इथे मी तव्यामध्ये हे फ्राय करून घेणारे वड्या. तर आपण जे रोल शिजण्यासाठी या पालक वड्यांचे ठेवलेले तोपर्यंत मी भाकरी बनवून घेतल्या आणि त्याच तव्यामध्ये मी या पालक वड्या तळून घेते. तर कमी गॅसवरती आपण या वड्या तळून घेणार आहोत. तर 3-4 पळी तेल टाकून घ्यायचे आणि जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्या या वड्या आपण ठेवून घ्यायचे तेलामध्ये आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, म्हणजे वड्या कुरकुरीत खमंग भाजल्या जातात. तर 2-3 मिनिटांनी तुम्ही पाहू शकतात वड्या खालच्या साईडने चांगल्या भाजलेल्या आहेत. तर तुम्हाला दिसत असेल खालच्या साईडने कलर थोडासा चेंज झाला की या वड्या पलटी करून घ्यायच्या आहेत. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण या वड्या अशाच सोनेरी रंग येईपर्यंत कमी गॅसवरती भाजून घेऊयात. तुम्ही या तेलामध्ये डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकतात, पण अशा वड्या तळल्यात तर कुरकुरीत आणि भरपूर वेळ अशाच कुरकुरीत राहतात आणि जेवताना किंवा असाच नाश्त्याबरोबर सुद्धा तुम्ही चहासोबतही खाऊ शकतात. तर दोन्ही साईडने अशा मी ह्या सर्व वड्या तळून घेणार आहे. तर दिसत आहेत ना एकदम मस्त तळल्यानंतर पाहू शकतात तीळ, जिरे, ओवा सर्व मस्त तळलेला आहे आणि त्याचा स्वाद चांगला या वड्यांमध्ये उतरलेला आहे. तर अशा सर्व वड्या आपण तळून घेऊयात. तर राहिलेल्या सुद्धा वड्या मी अशाच दोन्ही साईडने कमी गॅसवरती तळून घेणार आहे. तर ह्या वड्या व्यवस्थित दोन्ही साईडने चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेत. राहिलेल्या सुद्धा अशाच तळून घेतलेल्या आहेत. तर ते पाहू शकतात सर्व आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत. झटपट आपल्या पालकच्या वड्या इथे तयार झालेल्या आहेत. तर खमंग खुसखुशीत आणि तेवढ्या चविष्ट चवीच्या या वड्या झालेत आणि दोन्ही साईडने चांगल्या या तळलेल्या सुद्धा आहेत. तर भाकरी झाल्यानंतर तवा चांगला तापलेला असतो, तर मी नेहमी तशाच वड्या तळून घेते. भाकरी झाल्या की त्यामध्ये तेल टाकून लगेच या वड्या तळून घ्यायच्या, म्हणजे चांगल्या कुरकुरीत होतात. तर अशा पद्धतीने आपण या पालकवडीचा व्हिडिओ पाहिलेला आहे. तर माझ्या रेसिपी आवडत असतील तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि रोज व्हिडिओ पाहायचे असतील तर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आपण भेटूयात अशाच भन्नाट घरगुती साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.